Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आफ्टर 2 दिवसाच्या सुट्टीनंतर जे आहे व्हिडिओ आज तुमच्यासमोर येत आहे. आणि बघा आज आहे सॅटर्डे आणि आज ना खूप दिवसानंतर म्हणजे जवळजवळ 2-3 महिने मी म्हणू शकते त्यानंतर जे आहे ना आम्ही भरीत बनवणार आहोत. आणि त्यासाठी माझ्याकडे ना महत्त्वाची एक गोष्ट असते भरीत बनवण्यासाठी, ती म्हणजे कांद्याची पात, जी की नाही आहे. पण म्हटलं चला जाऊ द्या, जे आहेत वांगी फ्रीजमध्ये पडून पडून खराब होण्याआधीच जे आहे आज भरीत बनवावं. पिया आज तिची सॅटर्डे असून तिची स्कूल आहे, कारण तिला गौरी ज्या दिवशी स्थापना होणार होती ना त्या दिवशी तिला सुट्टी मिळाली होती आणि म्हणून स्कूलने जे आहे असं डिसाईड केलेलं की त्या दिवशी सुट्टी देतोय तर सॅटर्डेला जे आहे पियाची स्कूल होईल, कारण सेकंड सॅटर्डे असूनसुद्धा तिला स्कूल आहे. अदरवाईज तिचा फर्स्ट, थर्ड आणि फिफ्थ सॅटर्डेला तिची स्कूल असते. तर चला ती स्कूलला गेली आहे आणि सकाळचं जे काही ब्रेकफास्ट वगैरे झाल्यानंतर जे काही भांडी कुंडी होती ते आवरून झालेली आहेत. आणि मला म्हणजे एवढं खूप जास्त असं भरीत नाही आवडत, पण ठीक आहे कधीतरी मी खाऊ शकते. पण प्रॉपर त्याच्यात कांद्याची पात वगैरे असली ना मग ती मज्जा वेगळी असते. आणि त्यासोबत अजून बघा कडण्याची जी पुरी असते ना, म्हणजे ज्वारी बाजरी वगैरे काहीतरी मिक्स करून ती कडण्याची पुरी बनवतात, किंवा भाकरी जरी असली ना कडण्याची भाकर त्यासोबतही मस्त लागते. नाहीतर मग आपली नॉर्मल जी गव्हाची पुरी असते त्यासोबतही छान लागते. पण मी असं काही बनवणार नाही आहे, त्यासोबत जे आहे चपाती बनवणार आहे, कारण 1-2 दिवसापासून किंवा जेव्हापासून गणपती बसलेत ना तेव्हापासून खूप जास्त ऑइली खाल्लं जातं आहे, त्यानंतर जे आहे गोड खूप खाल्लं जातं आहे आणि माझं एक्सरसाइज करून काही उपयोग होत नाही, म्हणून म्हटलं स्किप करूया आणि नॉर्मल चपाती जी आहे बनवूया. भाकरीचं पीठ राहिलं असतं ना मग भाकर बनवली असती, पण भाकरीचं पीठ काही नाही आहे. आणि इथे बघा जुगाडू पद्धत, म्हणजे गॅस वाचवण्यासाठी हा प्रयत्न चालला आहे माझा, की जे आहेत वांगी भाजली जात आहे ना तर त्यासोबत जे आहे माझी मिरची पण भाजली जायला पाहिजे, म्हणून तिथूनच ॲडजस्ट करून जे आहे ठेवण्याचा प्रयत्न होता. मी आता पुढे जे बोलते ना हे तुम्ही रिलेट जर केलं ना माझ्यासोबत तर मला कमेंटमधून नक्की सांगा. बघा कसं होतं माहिती का, म्हणजे आता संडे म्हणजे मंडेपासून तर फ्रायडेपर्यंत पियाच्या पप्पांनी त्यांची जास्त ऑफिस असतं आणि अजिबात काही हेल्प वगैरे करायला त्यांना टाईमच नसतो. सॅटर्डे संडेला थोडा टाईम मिळाला ना की मग ते करायला लागले ना तर मला म्हणजे आनंद होतो की ठीक आहे करताय, पण माझं जे एक मन आहे ना ते मला असं पण सांगतं की म्हणजे मला यांना हे दाखवायचं आहे का की बघ तू हे कामं केले नाहीत ना मग मी हे कामं करतो म्हणून घर थोडं क्लीन होतं, असं माहीत नाही. असं तुम्हालाही वाटत असेल की नाही, I don't know की मी एकटीच अशी आहे. म्हणजे मनुष्य काम करतोय, आपली हेल्प होते, ठीक आहे ना, तो कोपरा आपण 8 दिवसापासून साफ केला नव्हता आणि आज त्यांना वेळ मिळाला, त्यांनी केला. तर मी ह्या गोष्टीचा आनंद सोडून दुःख मला थोडं व्हायला लागतं की कदाचित त्यांना दाखवायचं असेल का मला की तू इतक्या दिवसापासून केलं नाही आणि मी करतोय. मग यांना जर काम करायचंच होतं तर रेग्युलर कामं करावे ना, म्हणजे जे मी करते मला कामात हेल्प करा, असं कानाकोपरा जो मी बाकी ठेवला आहे तोच का करायचा आहे, I don't know. पण चला इथे पॉझिटिव्ह जे आहे इथे विचार घेऊया आणि हेल्प त्यांची जी आहे थोडं माझी बाल्कनी जी आहे थोडी अस्ताव्यस्त पडलेली होती आणि त्यांनी ती क्लीन करायला घेतली, कारण त्या दिवशी गॅसची हंडी मीच चेंज केली होती आणि त्यावरचा जो मी ठेवलेला जो प्लायवूड असतो ना तो काही व्यवस्थित ठेवला नव्हता. सो ते काम करत होते आणि मला जे होतं ना आतून अशा दोन दोन फिलिंग येत होत्या, एक हॅपी आणि सॅड. तर चला रात्रीसाठी मी इथे ना काय केलं ना की जी अख्खी तूर असते ना तर ती मी भिजवत घातली आहे आणि रात्री ना चिखोल्या किंवा मग तुम्ही वरणफळ म्हणा तर ते मी अख्खी तूरपासून बनवणार आहे. हा Vlog जर मोठा होईलच म्हणजे तर मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये त्याची रेसिपी जी आहे शेअर करते. तर बघा ते मी पाण्यात भिजवायला टाकलं होतं थोड्या वेळापूर्वी आणि जेव्हा कधीही तुम्ही वांगीची भरीत बनवताय ना भाजल्यानंतर प्रॉपर कापून जे आहे ना त्यातून चेक करून घ्यायचं. बहुतांश वेळा काय होतं ना की त्यामध्ये 1-2 आडी जी असते ती असतेच, खूप कमी वेळा असं होतं की वांगं खूप छान निघतं, त्यामुळे जे आहे चेक करून घ्यायचं. आणि एकदा काय होतं ना, एकदा असं वांगं निघालं ना मग ते माझ्या डोक्यात जातं, मग मी 3-4 महिने वांग्याचं भरीत करतच नाही. आणि मागच्या वेळेस बहुतेक असंच झालं असेल म्हणून मी वांग्याचं भरीत इतक्या दिवस करणं स्किप केलं होतं, पण लकीली ह्यावेळेस चांगले वांगे निघालेत माझे. आणि त्यानंतर बघा ह्या चकल्या आहेत, तर ह्या ज्या चकल्या आहेत ना माझ्या सासूबाईंनी मला दिल्या आहे, थोड्याच दिल्या होत्या त्यांनी पण खूपच टेस्टी आहे आणि अशा वेळेला वाटतं की अजून थोडं जास्त पाहिजे होत्या. चला असो रेसिपी विचारेल मी त्यांना आणि उन्हाळ्यामध्ये बनवेल, सोपी आणि साधीच रेसिपी असेल. तर म्हणजे बघूयात आता जमतं की नाही जमतं मला ते, आता उन्हाळ्याला खूप वेळ आहे. तोवर इथे बघा भरीतचं सगळं जे आहे करण्याआधी मी त्याच तेलामध्ये जे आहे थोड्या चकली जे आहे तळून घेते आणि नंतर त्यामध्ये आता सगळा तडका वगैरे जो आहे तो देते. कांद्याची पात राहिली असती ना मग मी तुम्हाला पूर्ण मी कसं भरीत बनवते हे दाखवलं असतं, अदरवाईज मी तुमच्यासोबत आधी पण शेअर केलेलंच असेल. तर चला असो, मी जे आहे ना भरीत म्हणजे नेहमी असं जे कांदा वगैरे असतो ना ते सगळं असं चॉप करून घेते चॉपरमध्ये आणि त्याच चॉपरमध्ये मग भरीतचे वांगे भाजल्यानंतर न ठेचता यामध्येच ते पण चॉप करून घेते आणि सगळं हे भाजून झालं कांदा वगैरे की मग ते त्यामध्ये टाकायचं. माझं भरीत बनवून रेडी आहे. आणि आता बघा एक तुम्हाला काकडीची टीप देते मी, माहीत असेल तर अतिउत्तम, पण जर माहीत नसेल ना तर नक्की ट्राय करा. जर काकडी बघा बहुतेक वेळा ना काकडी कडू निघते आणि तुम्हाला तिचा कडूपणा काढायचा असेल ना तर पुढचं तिचे जे दोघीही टोक असतात ना तिची साल काढण्याच्या आधी अशा पद्धतीने कट करून ना रफ करायचं, त्यामध्ये गोल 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 फिरवायचं, हा असा पद्धतीचा थोडा फेस निघतो किंवा मग पाणी पण निघतं बहुतेक वेळा. तर हे जे असतं ना सगळा कडूपणा तुम्ही फक्त असं जे आहे गोल गोल फिरवण्याने बाहेर निघून जातो. दोघी साईडून करायचं, एक पहिले एका साईडून नंतर दुसऱ्या साईडून, जे आपण त्याचं कापलेलं असतं ना त्याच्यानेच फिरवायचं आणि मग यानंतर जे आहे ना साल काढायची. आणि बघा तुम्ही असं केल्यानंतर ना तुम्ही कुठलीही ग्रीनवाली काकडी घ्या किंवा अशी काकडी घ्या, त्याचा कडूपणा पूर्णपणे निघून गेलेला असतो आणि तुम्हाला असं केल्यानंतर कधीच काकडी कडू लागणार नाही. न रिस्क घेता काय करायचं ना, नेहमी साल काढण्याआधी असं फिरवून घ्यायचं आणि मग साल काढायची. तुम्हाला ही टीप माहिती असेल तर मला सांगा कमेंटमधून, म्हणजे मला कधीपासून माहीत होती पण शेअर करू शेअर करू, कारण प्रत्येक वेळा काकडी कट करणं म्हणजे खूप घाई गडबडीचा भाग असतो. अगदी जेवायला बसायचं आहे तेव्हा ती फ्रीजमधून येते आणि मग कट करावी लागते आणि मग ते तेव्हा कॅमेरा लावून तुमच्यासोबत शेअर करणं काही जमलं नाही. तर आज माझ्याकडे वेळ होता, कारण आज ना भरीत वगैरे सगळं बनवलं आणि पियाचे पप्पा भरपूर एक्सायटेड होते खाण्यासाठी, पण त्यांच्या मित्राचा कॉल आला आणि 10 मिनिटात येतो म्हणून गेले आणि भरीत बनवून माझं जवळजवळ 1 तास झाला आहे आणि फायनली वाट बघून बघून मी दमली आहे आणि आता खायला बसली आहे. असं बहुतेक वेळा ना म्हणजे एवढं जास्त ते कधीही आम्हाला असं एकटं सोडून वगैरे कधी जात नाही, पण कधी गेलेच ना तर असं म्हणजे ठीक आहे ना की तुमच्या आवडीचं जेवण आहे तर मग तुम्ही मस्त बसून आरामात खा. कधीतरी गेलंही पाहिजे, मित्र वगैरे सगळ्यांना भेटलंही पाहिजे. पण मग त्यांच्या आवडीचं जेवण होतं आणि त्यांनाच आता जे आहे पूर्ण गार खावं लागेल. आणि त्यातल्या त्यात सॅटर्डे असला म्हणजे आज कुठे बाहेर जायचं नव्हतं, कारण बाप्पा आहेत घरी, एकटं सोडून कुठे जाणार नाही, पण घरीच राहायचं होतं. पण ते डोक्यात असतं ना की आज आपण रिलॅक्स मस्त घरी राहणार आहोत आणि ती गोष्ट घडत नाही, मग तेव्हा थोडा वैताग येतो. चला असो, जेव्हाही मी एकटी असते ना जेवायला तर मी तेव्हा असं सोफ्यावरच बसते आणि मला माहिती आहे मला कमेंटही येईल की असं खाली बसूनच खायचं, पण असं कधीतरी होतं की मी एकटी जेवत असते आणि मग तेव्हा असं बसते. आता बघा बाप्पा आहे तिथे TV ठेवता येत नाही ना, तर अशी खाली TV ठेवली आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की असं खूपच कमी घरं असतील ज्या घरामध्ये महाराष्ट्राची हास्य जत्रा किंवा जे आहे काय अजून ते एक शो असतो, चला हवा येऊ द्या, आणि जे आहे तारक मेहता का उलटा चष्मा, म्हणजे हे 3 शिवाय ना जेवण, ब्रेकफास्ट आणि रात्रीचं जेवण होतच नाही असं म्हणा. कितीही म्हणलं ना की नाही नाही जेवताना TV बघू नये, पण नाही, ही कॉमेडी शो जे आहेत तिघी लागलेच पाहिजे, यातून कुठला ना कुठला तरी पाहिजेच. आणि एकटी का असे ना बघा मी आता एन्जॉय करून जेवण करते. 2 दिवसापूर्वी ना ह्या अशा आडव्या कुंडीमध्ये मी जे होते ना बेबी सनरोजचे कटिंग्स लावल्या होत्या आणि छान ग्रो होतील असं दिसतंय. तर मला ना त्यांना ह्या खिडकीमध्ये ठेवून घ्यायचं आहे, कारण इथे ब्राईट लाईट खूप छान येते आणि माझ्या बाल्कनीतली पुढची जी आम्ही ग्रिल बनवून घेतली ना ती पूर्णपणे भरली आहे आणि जिथे आता ठेवत होती मी यांना तर तिथे एवढं जास्त ऊन येत नाही, तर ऊन पाहिजे ॲटलिस्ट 4-5 तासाचं, म्हणजे छान यांची ग्रोथ होते आणि मग यांना जे आहे फ्लावरिंग पण खूप छान होते. तर यामध्ये ना माझ्याकडे काही धने पडले होते, मी ते पण असेच टाकले होते आणि ते पण आता उगलेत लकीली. 2-3 दिवस मी आधी वाट बघितलं धने टाकल्यावर की म्हटलं यातून छान कोथिंबीर ग्रो होईल, पण ती काही होतच नव्हती, म्हणून मी ह्या कटिंग्स लावल्या आणि ह्या कटिंग लावल्यानंतर आत्ता त्यामध्ये जे धने आहेत ना तर ते ग्रो झालेत. तर चला मला जे आहे ना तर कुंडी इथे ठेवायची होती आणि तीच ॲडजस्ट करते. त्याच्या आधी पण इथे कोपऱ्यामध्ये मी जे आहे ना गोकर्णाचं जे आहे ना ते प्लांट लावून घेतलं आहे, पण ते म्हणजे ते पण मला इथेच राहू द्यायचं आणि त्यासोबत ही कुंडी पण इथे राहू द्यायची, तर तीच ॲडजस्टमेंट करणं माझं चालू आहे.
आणि तेच बघते मी की ही कुठे बसेल, कारण मी ही कुंडी जी आहे ना, आडवी कुंडी, ती मी सिमेंट आणि कापडापासून घरी बनवली होती खूप पूर्वी, म्हणजे 3-3.5 वर्षापूर्वी बनवली होती आणि अजून पण जशीच्या तशी आहे. सो या खिडक्यांमध्ये बसावी अशीच मी बनवली होती. आणि बघा इथे खिडकी किती खराब दिसते माझी, जरा इग्नोर करा, कारण गणपती यायच्या आधी ही जी खिडकी होती ही सुटली होती माझी क्लीन करायची आणि अशाच सगळ्या होत्या, फक्त हीच एक माझी आता क्लीन तेवढी करायची, बाकी एक करूयात तिलाही. तर चला फायनली कुंडी इथे ॲडजस्ट झालेली आहे माझी. म्हणजे गेले कितीतरी तरी वर्ष झालं असेल की मला वर्षभरापासून मी असं बोललीच नाही की मला बोर होतं असं. तुम्हाला ऐकून खरंच आश्चर्य वाटेल, पण हो, कारण मी स्वतःला बोर होऊच देत नाही. ज्या वेळेस मला असं वाटतं की हा वेळ जो आहे मला बोर होणार आहे, माझ्याकडे काही कामं नाही ना, मी ही रिकामी कामं करत बसते. तर बघा काही दिवसापूर्वी ना, आता तुम्हाला काही दिवसापूर्वी नेते मी, तर काही दिवसापूर्वी म्हणजे जेव्हा माझ्याकडे असाच थोडा वेळ उरला होता, तर तेव्हा मी ना माझ्याकडे हे जे आहे अशी दह्याचा डब्बा भरपूर जमा झाले, तर मी एक एक करून त्यांना जे आहे मला कलरिंग करायची. मागे पण तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं की अशा दह्याच्या डब्बाला मी 2 यांना कलर दिला होता. सो मी इथे हा जो माझी ही बॉटल बघताय ना तुम्ही, तर ही नॉर्मल म्हणजे जेव्हा आम्ही घरात इथे ह्या नवीन घरात राहायला आलो होतो ना, तर तेव्हा एक जो फायनल टच असतो ना, तर तसे द्यायला लोकं आले होते आणि त्यांच्याकडून मी हा कलर मागून घेतला होता. म्हणजे बिल्डर करूनच आले होते ते, एका वर्षानंतर येतात ना, तर तसं 1 वर्ष की 6 महिन्यानंतर ते आले होते. तर त्यांच्याकडून हा मी थोडा कलर मागून घेतला आणि इतक्या वर्षापासून मी अजूनही त्याला जसाच तसा जो आहे स्टोअर करून ठेवला आहे छान बॉटलमध्ये भरून. तर तोच मी आता इथे जे आहे बेस कलर म्हणून देणार आहे, कारण ॲक्रॅलिक कलरमध्ये जे आहे ना माझ्याकडे व्हाईट कलर संपला आहे आणि तो लवकर संपून जातो. सो हा एक जो आहे ना म्हणजे छान जो काय म्हणतात त्याला आधी जो देतात, हां, जेसो जो असतो ना, तसा मी जेसो बनवून घेतला. फक्त काय केलं, कुठलाही नॉर्मल तुम्ही ॲक्रॅलिक कलर घ्या आणि त्यामध्ये तुम्ही थोडा ग्लू जर मिक्स केला ना, फेविकॉल असतो बघा, तो मिक्स केला की आपला तो जो असतो ना जेसो बनून जातो. जेसो म्हणजे काय काम करतं की कुठल्याही गोष्टीला तुम्ही पहिले जेसो दिला ना की तो छान स्टिक होऊन जातो. म्हणजे एक लेअर दिली की त्यानंतर मग तुम्ही नॉर्मल कलर द्यायला सुरुवात करायची. बेसिकली मी एवढं मला स्ट्रॉंग नाही बनवायचं आहे, पण म्हटलं थोडा फेविकॉल ॲड करूया, कारण ह्या डब्यावरचे जे स्टिकर होतं ना ते काही निघतच नव्हतं. अदरवाईज मग मी डायरेक्ट याला ब्लू वगैरे कलर देऊन डायरेक्ट हाईड करू शकली असती, पण व्हाईट असा छान पॉपअप कलर दिसतो, त्यावर कुठलेही कलर मारले की मग छान दिसतात. असे मी काय करते ना, याचे 2 लेअर जे आहे ते नॉर्मली देऊन देते. एक सुकला की त्यावर लगेच दुसरा देईल जे आहे हा कलर आणि त्यामध्ये जे आहे फेविकॉल मिक्स केलेला, असे यांचे 2 लेअर जे आहे मी देणार आहे. बऱ्याच वेळा ना मी जेव्हाही अशा ॲक्रॅलिक कलर प्लांटर वगैरेवर देते ना, तेव्हा मला कमेंट येतात की ॲक्रॅलिक कलर निघत नाही का? तर बघा, खूप जास्त तुम्ही पाण्याने त्याला घासून काढताय किंवा प्रेशर देताय किंवा खूप जास्त वेळ ते ओलं राहत आहे, तर तुमचा ॲक्रॅलिक कलर निघू शकतो. पण आपण जर नॉर्मल फक्त जे आहे मातीत पाणी टाकतोय, कुंडीवर जास्त टाकत नाही किंवा जास्त वेळ टिकून राहत नाही, तर मग तुमचा ॲक्रॅलिक कलर निघणार नाही. त्याला अजून स्ट्रॉंग बनवायचं आहे तर मी पुढे आता Varnishचा यूज करणारच आहे. तर तुम्ही Varnish लावू शकता, जेणेकरून त्याच्यावर पाणी पडलं जरी ना तर ते ॲक्रॅलिक कलरच्या पर्यंत पोहोचत नाही आणि वरच्यावर जे असतं ते खाली ड्रॉप होऊन जातं.
तर तुम्ही ते पण यूज करू शकता. तुम्हाला असं DIY करण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुमच्याकडे Acrylic colour आणि त्यासोबत Varnish तर पाहिजेच. तर बघा मी इथे नॉर्मली जे फ्लावर्स आहेत ना, छान असे जे म्हणजे एकदम फिकट जे कलर असतात ना त्यामध्ये मी फ्लावर बनवण्याचा प्रयत्न करते. माझ्याकडे वेळ आहे महत्त्वाचा आणि हा वेळ जो आहे मला प्रोडक्टिव्ह जाऊ द्यायचा आहे. मला बोर होतं आहे आणि काहीतरी म्हणजे असंच बसण्यापेक्षा काहीतरी एक काम होईल आणि माझ्या गार्डनमध्ये अजून एक छान नवीन प्लांटर ॲड होईल, एवढा प्रयत्न जो आहे तो माझा चाललेला आहे. आणि हे दाखवण्यामागचं रिझन असं की तुम्हालाही कधी बोर झालं तर तुम्ही तुमच्या आवडीचे कामं करू शकता, जेणेकरून तुमचा वेळ जो आहे तो बोर झाला असं तुम्हाला म्हणायला ऑप्शन मिळणार नाही. आता हे जे मी Acrylic colour use करते आणि पुढे जी Varnish use करणार आहे ना, तर त्याचे दोघांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही मागवू शकतात ते आणि ॲमेझॉनवरून मागवलं तर थोडं डिस्काउंट वगैरे पण मिळत असतो. सेल वगैरे चालू असतात तेव्हा मागवू शकतात, 10-20 रुपयांचा डिस्काउंट मिळतो. तर बघा इथे असे फ्लावर काढले आणि मध्ये थोडा अजून व्हाईट कलर देते आणि छान वाटतं असं वेळ जो आहे आपल्या आपल्या कामांमध्ये गुंतून राहून गेल्यावर मज्जा पण वाटत असते, बोरही होत नाही, थकवाही जाणवत नाही आणि एक दिवस पण खूप छान मनासारखा जो असतो तो निघतो. तर आता बघा हे सगळं सुकलं होतं, सुकल्यानंतर मी यामध्ये जे आहे Varnish यूज करणार आहे यावरून. आणि ट्रस्ट मी, ही जी Varnish आहे ना, म्हणजे मी जेव्हापासून DIY करायला सुरुवात केली, असं समजा की 2 वर्षापूर्वी मी ही Varnish घेतली असेल, कितीतरी असे DIY मी बनवले, फ्रेम्स बनवलेले आहेत आणि त्यावर मी Varnish use केली. अजून त्याचा अर्धासुद्धा भाग संपलेला नाही आहे, म्हणजे संपतच नाही ती, कारण खूप कमी यूज होते आणि त्यामुळे 200-250 रुपयाची आहे. लिंक मी तुम्हाला देतेच आहे. तर असा एखादा Varnishचा डब्बा घेऊन ठेवला ना तर मग टेन्शन नसतं. कुठलीही गोष्ट आपण मेहनतीने बनवतोय तर मग ती जपून ठेवण्यासाठी जे आहे भरपूर उपयोगात पडते. मागे तुमच्यासोबत एक ट्रे शेअर केला होता बघा मी, तर असे 2-3 ट्रे माझे बनवून झाले, त्यावरही भरपूर वेळा जे आहे 3-3 कोट मारलेत मी त्यावर आणि अजूनसुद्धा संपली नाही आहे. तर चला आता Varnishचा एक फायनल एकच कोट देणार आहे मी, अदरवाईज तुम्ही 2 कोट दिले तर मस्त स्ट्रॉंग होऊन जातं, मग तुम्ही रफ अँड टफ यूज करू शकतात. सो Varnishचा आता हा एक कोट देते आणि त्यानंतर जे आहे माझं इथे मस्त क्यूट प्लांटर बनून जे आहे तयार आहे. अपेक्षा करते मी की तुमच्या रिकाम्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं काम करता, जेणेकरून तुम्हाला जास्त बोर कधी होणार नाही आणि वेळ छान मस्त आनंदात जाईल. तर चला आता व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.